श्रीकांत विटेकर.
श्रीकांत विटेकर. बरं, आतापर्यंत
जनतेचा पूर्ण कौल श्रीकांत भैया विटेकरवर आहे.
असतील विटेकर साहेब यांच्या माध्यमातून विकास होईल.
विटेकर साहेब, हां.
तर विचार केला तर श्रीकांत दादा विटेकर प्रचारात शेळगाव.
नमस्कार. आज सर्वत्र पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्याचं बिगुल वाजलेलं आहे आणि सर्वत्र पाहिलं तर जे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, सर्व पक्षाचे किंवा अपक्ष असतील, हे सर्वजण ह्या ठिकाणी मोठ्या ताकदीनं सध्या प्रचाराला लागलेले आहेत आणि जनमानसामध्ये जाऊन प्रचाराची धुरा सांभाळत आहेत. तर निश्चितच आपण ह्या सोनपेठ तालुक्यातील शेळगाव सर्कल असन त्या सर्कलमध्ये पाहिलं तर पाथरी विधानसभेचे आमदार राजेश विटेकर यांचे बंधू श्रीकांत विटेकर असतील किंवा तसेच शिंदे सेनेचे अनंत हिके असतील व तसेच काही ह्या ठिकाणी जे अपक्ष उमेदवार आहेत जिल्हा परिषदचे कोलते, जगन्नाथ कोलते हे असतील. तर आपण थेट जनमानसामध्ये जाणार आहेत आणि त्यांच्याकडून विचारणार आहोत की आता सध्या विकासाची धुरा कोण चालवू शकते, निश्चितच जिल्हा परिषदच्या सर्कलमध्ये कोणता चेहरा सध्या समोर येत आहे हे आपण पाहणार आहोत. तर काय आता तुमच्या गावामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी चालू झाली आहे, वेगवेगळे पक्षातील जे नेतेगण असतील ते प्रचार करत आहेत, तर काय सांगा निश्चितच तुमच्या गावातील आता सध्या विकास कोणी केला आहे का?
आहेत आमच्या गावातले चेअरमन.
काय
लक्ष्मणराव देशमुख साहेब विकास झालेला आहे.
त्यांच्या माध्यमातून विकास झाला आहे. बरं, आता पाहिलं तर जिल्हा परिषदचे जे उमेदवार आहेत, एका बाजूला पाहिलं तर श्रीकांत भाई आहेत किंवा जगन्नाथ कोलते आहेत, तसंच पाहिलं तर ते दुसरे एक उमेदवार आहेत अनंत हिके.
ठीक आहे.
तर काय कोण्या उमेदवाराला तुमचं मत राहील?
विकासाला प्राधान्य देणार.
बरं, कोण विकास करेल तुमच्या सर्कलमधला?
खरं तर आता भावी आमदार आहेत त्याचे बंधुराज, काय त्यांच्यामार्फत काय होईल, त्याच्यामार्फत काय होईल.
म्हणजे जे की तुमचे जे आमदार असतील विटेकर साहेब यांच्या माध्यमातून विकास होईल.
विटेकर साहेब, हां, होईल ना दोन्ही कोण.
बरं, काय सांगाल तुम्ही?
काय विकासाला जे विकास करते त्यांनाच मतदान होईल आमचं.
बरं, आतापर्यंत पाहिलं तर तुमच्या सर्कलमधून नेहमी म्हणजे जिल्हा परिषद ही जागा फक्त विटेकर घराण्याशी कोणी कुणाकडे आली नाही, त्यांच्याकडेच आलेली.
नाही, त्यांचे बंधू राजदादा विटेकर हे माननीय आमदार आहेत आणि त्यांनी विकास जागोजागी विकास केलेला आहे आणि त्या विकासाची त्यांना पावती भेटणारच आहे.
बरं, श्रीकांत भैया ह्यांचं नाव लौकिक झालेलं आहे, ह्यांचा विकास कसा राहील इथं?
नाही, त्यांच्या बंधूपासून विकासाची प्रथा आहे आणि ते पण विकास करणार हा जनतेला विश्वास आहे.
बरं, जनता ही श्रीकांत विटेकर ह्यांना आशीर्वाद देईन का?
जनतेचा पूर्ण कौल श्रीकांत भैया विटेकरवर आहे.
बरं, पंचायत समितीचे जे की देशमुख आहेत,
हा, पंचायत समितीचे जे आमचे पदमसिंह भैया देशमुख हे युवा नेते आहेत आणि त्यांच्या वडिलांची चांगली म्हणजे विकासाची कामं हे आहेत आणि ते भरपूर म्हणजे विकास करणार आणि विकासाला मत म्हणून पदमसिंह भैयाला मत देणारच.
पाहिलं तुम्ही इथून शेळगाव सर्कलमधून जनतेतून असा कोल येते किंवा मत हे विकासाला दिलं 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 पाहिजे. दादा काय सांगाल? राम राम.
राम राम.
किती वर्षानं मतदान करताय तुम्ही?
आता लक्षात नाही मला, लिहिणं नाही ना, तर मला लक्षात कसे राहील?
बरं बरं, आता पाहिलं तर तुमच्या इकडं ते श्रीकांत विटेकर हे पण उमेदवार आहेत, एका बाजूला पाहिलं तर अनंत हिके आहेत किंवा कोलते आहेत, तर काय सांगाल?
हो. काय कळलं आम्हाला तेवढं सांगायला? काही समजतच नाही तर आम्ही सांगावं काय?
बरं, काय आता
काहीच नका काही करू.
बरं, पाहू शकता. बरं बरं, पाहू शकता ते वयस्कर आहेत, त्यांना तेवढं बोलता येत नाहीये, तरी आपण जाणून घेऊ की इथं जनमानसातून. नमस्कार दादा, काय कसा चालला व्यवसाय? बरं, काय तुमच्या इकडे आता सध्या पाहिलं तर श्रीकांत विटेकर आहेत, अनंत हिके आहेत व तसंच पाहिलं तर जगन्नाथ कोलते आहेत, कुणाला राहील तुमचं प्राधान्य?
जगन्नाथ कोलते.
का बरं जगन्नाथ कोलतेला तुम्ही मतदान करणार?
बदल हवा, बदल.
हा, बरं, एक नवीन चेहरा आहे म्हणून तुम्ही त्यांना संधी देणार का?
बदल. हो.
आणि जे आमदार आहेत विटेकर, त्यांचे बंधू पण उभा आहेत, त्यांना का बरं नाही?
आहेत. बघू आता ते निकाल लागले.
पाहू शकता हे म्हणतात किंवा जे अपक्ष उमेदवार आहेत जगन्नाथ कोलते ह्यांच्याकडे यांचं मतदान जात आहे. राम राम काका. राम राम म्हणलं. हा, निवडणूक चालू आहे का?
हो, बरोबर. निवडणूक चालू आहे.
किती रुपयाला चहा?
7 रुपये.
हा, किती किती वर्षानं म्हणजे इथं हॉटेल चालवता?
7 रुपये. हॉटेल 30 वर्ष झालं.
बर बर बर. आता पाहिलं तर तुमच्या शेळगाव सर्कलमधून श्रीकांत विटेकर असतील, जगन्नाथ कोलते आणि अनंत हिके हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत, तर निश्चितच तुमचा कुणाकडे कोल राहील?
तसं काय सांगता येत नाही मतदाराचं, कोण कोणाला काय करेल ते.
म्हणजे विकासाला कोल देणार का?
हा, विकासाला देणार ना लोक.
बरं, आतापर्यंत तुमच्या गावाचा विकास केलाय का?
झालाय ना.
कोणी केलाय?
तसं काय सांगता येत नाही समजा, पण ती मतदार आता ती सारखेच आहेत उमेदवार. आता कोण मतदार काय निवडतील काय सांगणार, पण तिन्ही बी चांगले आहेत उमेदवार.
पाहू शकता हे म्हणतात की तिन्ही उमेदवार चांगलेच आहेत, आता मतदान कुणाला करावं त्यांना हे मोठा.
गावातल्या सोडून बाहेरगावला कसे आम्ही मतदान करू?
बरं, कोण आहेत तुमच्या गावातले?
मग 2-3 उभा टाकलेत की.
कोण कोण?
बकळे जनार्दन नाही तर ते हे देशमुख साहेबाचं पोरग या, ते बंडू या, ते बाई आमच्या उभा टाकले एक मुसलमानाच्या, 4-5 आहेत गावात.
बरं, आतापर्यंत काही विकास झालाय का गावात?
झालं आहे असं काही तसं काय गाव तिथं काय असते गाडा होते कमी रमी चढतच असते. घर सांभाळणं होय नाही आपल्याला, तर गाव सांभाळायचे असं असते ना. मोठं गाव आहे ना.
बरं, काय सांगा तुम्ही?
बरं, आतापर्यंत गावातला विकास पाहिलं तर श्रीकांत विटेकर हे उमेदवार आहेत किंवा अनंत हिके आणि जगन्नाथ कोलते हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत. तर निश्चितच तुमचं मत कुणाला असेल?
आमचं मस्त साहेब, आता का नाही परिस्थिती अशी चालायली, चांगली परिस्थिती चालायली आणि परिस्थिती आता समज उमेदवार चांगलेच आहे. आता जे येईन ते आपलंच म्हणायचं आहे. एवढं मी बोलून आमचे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, पाहिलं तर काय आहे माहिती आहे का, एका बाजूला पाहिलं तर पाथरी विधानसभेचे जे आमदार असतील राजेश विटेकर यांचे बंधू श्रीकांत विटेकर हे या ठिकाणी उभा आहेत.
नाही नाही, चांगलंच म्हणावं लागतंय आम्हाला आता शेवटी बस.
बरं, गावातला विकास झालाय का आतापर्यंत?
गावाचा विकास तर झालेला नाही आता, असेच आहेत, नाल्या बी नाही, रोड बी नाही, याची परिस्थिती अवघड आहे गावामध्ये.
मग आता कोण करील?
आता जे येईन ते करीन.
कोण कोण येणार तर कोण आहे?
येणार तर नाही सांगतो मी आताच. हा, जे येईन ते आपलंच आहे आता साहेब. बस एवढं बोलून मी माझे दोन शब्द बोलतो.
कोणते तर निश्चितच तुम्ही कुणाला संधी देता?
विटेकर साहेबाला.
विटेकर साहेब कोण?
श्रीकांत विटेकर.
श्रीकांत विटेकर. बरं, आतापर्यंत तुमच्या गावात काही विकास झालाय का?
विकास तर झालेला आहे समजा, पण एकदमच सांगता येणार नाही समजा कोणता विकास झाला आहे नाही. पण आता इथून पुढं संधी देऊन बघायची आहे आपल्याला.
बरं, जास्तीत जास्त सध्या पाहिलं तर बरेच लोक म्हणतात किंवा श्रीकांत विटेकर, श्रीकांत विटेकर, निश्चितच हे विजय होते ना का इथं?
होते ना विजय.
हा,
होते ना.
बरं, काय ह्यांचा विकासाचा अजेंडा काय आहे माहिती आहे का? कसा विकास आहे काय
ते तर काय सांगू शकत नाही.
मग तुम्ही कसं काय त्यांना मतदान देणार?
मग एकदा संधी देऊन बघायची आपल्याला. पद्मश्री भैयाला एकदा संधी देऊन बघायची, कारण युवक आहे, पुढं चलून आपलाच फायदा होणार.
म्हणजे श्रीकांत भैयाला द्यायचं.
नमस्कार.
एका बाजूला पाहिलं तर तुमच्या शेळगाव सर्कलमधून श्रीकांत विटेकर, जगन्नाथ कोलते आणि अनंत हिके हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत. निश्चितच तुम्हाला काय वाटतं बरं यांच्याबद्दल, कुणाला तुमचं मतदान राहील?
सध्या आमचा विचार आहे की अपक्ष पण कोणी नाही आहे जिल्हा परिषदला. हिक्के साहेबाची का आमच्या इकडं तेवढे काय प्रचार संभाषण नाही आहे जनतेसमोर. तर विचार केला तर श्रीकांत दादा विटेकर प्रचारात शेळगावमध्ये सध्या आहेत. सध्या आम्हाला असं वाटतं की ते राहतील जरा सक्सेस म्हणून.
बरं, एका बाजूला पाहिलं तर त्यांचे बंधू असते आमदार राजेश विटेकर यांची निश्चितच साथ श्रीकांत विटेकर यांना राहील, म्हणूनच जनता म्हणते का आता श्रीकांत भैयाला संधी द्यायची.
तसं तर असू शकतं, पण असा शेवटी लोकांच्या मनातल्या भावना आहेत, जे काय करायचे स्वतः वैयक्तिक मनाच्या विचारानं करणार झाली. वैयक्तिक आपापला विचार आहे प्रत्येकाचा, कोणाला मतदान करायचे तर प्रत्येकाला आपापला हक्क असतो मतदानाचा.
आता आम्ही काय तुमच्या गावामध्ये
सध्या दादाचा जर कामं करण्यात आहेत सध्या, पण नंतर पुन्हा विचार लोकांचा आहे मतदान करण्याचा.
आता तुमच्या गावामध्ये या सर्कलमध्ये जे आम्ही फिरताय, सर्वे करताय सोशल मीडियाच्या माध्यमातून, तर जवळपास 75% जनता हे श्रीकांत भैयाला कोल दाखवती.
जनता तर दाखविती आहे, मात्र जनतेनं मतदान करण्याच्या ह्याच्यावर आहे ना. जनतेने दाखविलेलं काय, पण मतदान जर झालं तर मग ठीक आहे, जिल्हा परिषदला होऊ शकते तसं.
बरं, आतापर्यंत काय गावात असे विकास कामं झालेत का?
सध्या तर चालू आहेत, तर पुढचं काय सांगावं, होतील काय
इथनं पुढे होतील. बरं, जवळपास पाहिलं तर तुमच्या सर्कलमध्ये किती मतदान असेल?
तेवढं काय मला सांगता येणार नाही. 20-22 हजार असेल.
तर एका एका बाजूला असं बोललं जातंय की जे की श्रीकांत विटेकर असते ना, ह्यांना जवळपास आम्ही फिरतो आता सगळीकडं, तुमच्या सर्कलमध्ये ह्या गोदाकाठाच्या इकडनं तर फिरतो की बरेच जण म्हणतात की बाबा त्यांचे बंधू हे आमदार आहेत तर विकास थांबणार नाही, म्हणून श्रीकांत भैयालाच संधी द्यायची. हे असं होईल का?
आता सदा जनतेने विचार केलेला असल्यास होऊ बी शकते, दुसरा कोणी नेता नाही ना. सोनपेठ तालुक्यामध्ये विचार केला तर राजेश दादासारखा नेता सध्या कोणी नाही आहे सध्याच्या पिढीला, सोनपेठ तालुकापुरता बा, नाही पुढचा कोण माहीत नाही.
पाहिलं तुम्ही, हे जे सांगत होते किंवा संधी म्हणजे श्रीकांत विटेकर ह्यांनाच ह्या सर्कलमधून संधी देणार. आणि जनतेतून आता सध्या चर्चा अशी चालू आहे की बाबा मतदान कशाला वाया जाऊ द्यायचं, मतदान तर द्यायचं आहे ना कुणाला तरी, तर विकास करणाऱ्या व्यक्तिमत्वालाच मतदान देऊ, अशा मोठ्या प्रमाणात जनतेतून आपल्याला सध्या चर्चा उदयास आलेल्या दिसत आहेत. तुमचं नाव काय?
माझं गोविंद आळसे.
हां,
गोविंद आळसे.
बरं, तर काय सांगा तुमच्या गावामध्ये आता सगळे तर उमेदवार उभा टाकलेत, तर कुणाला संधी राहील?
आता विटेकर आला, विटेकर आला.
हां, बर, म्हणजे श्रीकांत भैयाला.
हा, सरकार बायाला
बरं, का बरं श्रीकांत भैयालाच निवडून द्यायचं? काय अजेंडा असेल ना?
असतंय ते करत कामं करतात माणसं गावातले, गावातलं काम हे करत ना.
हां, बर, पाहू शकता इकडं, या इकडं स्टॉप करायचं नाही ना, जाऊत ना आपण.
राम राम दादा.
राम राम.
कुणाची हे आडत दुकान?
हे शिंदे.
बर बर बर.
हम्म.
तर आता सध्या पाहिलं तर तुमच्या इथं जिल्हा परिषदची निवडणूक सध्या चालू झाली आहे, प्रचाराला मोठी सुरुवात झालेली.
हो.
एका बाजूला पाहिलं तर आमदार राजेशदादा विटेकर यांचे बंधू श्रीकांत विटेकर आहेत, अनंत हिके आहेत, पुन्हा जगन्नाथ कोलते आहेत.
हो. हम्म. हम्म. हो.
तर काय सांगाल तुम्ही, कुणाला मतदान करता?
हं? ते मतदान सांगत नसते सोयरे हो.
नाही, पण विकासाला देणार का काय?
हां. विकासाला जाणार पण आम्ही सांगत नसतो ते मतदान.
नाही, मतदान तर कोणी सांगत नाही, पण विकासाला तर देतंय ना.
हां. हो, विकासाला द्यायचं आहे पण ते सांगत नाहीत आम्ही.
हा, मग तुमचा असा कोणता एखादा आवडता उमेदवार असेल ना?
हम्म. तसं काही सांगत नाहीत, मतदान गुपित असते, मतदान सांगून नसते मतदान.
बर बर, तुमच्या गावात काही विकास झालाय का आतापर्यंत?
सगळं झालंय पण ते आम्हाला सांगता येत नाही कोणत्याच गोष्टी होय.
बर, इथनं पुढे कोण?
शेती.
किती शेती?
1.5 एकर.
बर बर, काय शेतीमालाला भाव आहे का नाही?
काही नाही भाऊ शेतीमाला.
हा, मग आता पाहिलं तर राज्यात बी भाजप सरकार आहे, केंद्रात बी भाजप सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, तरी हा बर, सामान्य माणसाला न्याय भेटत नाही का?
नाही नाही नाही, सगळे घोटाळेबाज आहे सरकारचे. घोटाळेबाज. नाही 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 नाही, शेतकऱ्याला काहीच नाही दिला अजून, नुसतं कागदावर ठेवलं.
बर, मग आता पाहिलं तर तुमच्या इकडं जे पाथरी विधानसभेचे आमदार असतील राजेश विटेकर यांचे बंधू श्रीकांत विटेकर हे जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत, जगन्नाथ कोलते आहेत किंवा अनंत हिके आहेत, तर ह्यांच्याकडे बघून कोण विकास करू शकते?
हां, ते विकास आता जे कोणते करू शकते ना आले तर आमदार नाही करत, आमदारचा भाऊ तिकडे करूच नाही. 5 वर्ष लांब जोडून असेल, आम्हाला देवाला पाय लांबून हात जोडतात. गावात 35 वर्ष पाणी नाही गोड, काहीच तसं विकास नाही गावात सध्या. आता जे आम्ही नवीन माणसाला संधी देण्याची, आम्ही त्याला देणारच नवीन संधी. सिटी आणि लोलर गावातलं
बर का जगन्नाथ कोलतेच हा माणूस कस काय निवडला तुम्ही?
चांगला माणूस आहे ना ते, नवीन आणा तिथं दुसरा माणूस त्याच्या आणला आम्ही नवीन की आहे त्याच्यामध्ये काम करण्याची.
बर, काय आतापर्यंत काय कुठं निवडून आले होते का ते?
ते ह्याचे ते बँकेचे हे ते ते बँक सोनपेठला आहे त्यांची. काय म्हणजे शेतकऱ्याला त्याची मदत कितीतरी 7,000 लोकांना कर दिले त्यांनी.
बर,
गरीब माणूस कोणते असं देते ते, कोणताही गरीब माणूस गेला तरी त्याला नाही महागारी करणार नाही. ह्यांच्यापेक्षा एक तर लांब लांब लांबून.
नाही, आतापर्यंत मी तुमच्या गावामध्ये फिरत होतो तर बरेच जण बोलत होते किंवा जे आमदार असतील राजेश विटेकर यांच्या माध्यमातून बरेचसे काही कामं झाले तिथं.
हां, काहीच नाही. गंगथडीचा रोड बघा, काहीच केलं नाही त्यानं गंगथडीला. जिल्हा अध्यक्ष होते, काही नाही. आता फक्त इलेक्शन म्हणून देतात, पुन्हा 5 वर्ष तोंड तिकीट टाकीत नाही.
बर,
हे सामान्य हे उमेदवार आता ह्यांच्याकडे एकदा एक देऊन बघायचं एकदा काय करते तर.
कोण आहेत सामान्य उमेदवार?
हे काय ते कोलते आणि जनार्दन डुकरे
बर बर, यांना निश्चितच संधी देणार का इथं?
गरीबाच. हां.